खूप भीती वाटायला लागली आता, अक्षरशः बोलता येईना. आत्ताच आम्हाला ती दिसलेले एक दीड एक तास झाला असं, दीड का 2 तास झाले वाटतं बघितलंय. त्याच्यामुळे आम्हाला खूप भीती वाटायला, बोलायला बोलायला सुद्धा येईना. मुलं माझे खूप घाबरले, रडायला लागले, अक्षरशः जेवण सुद्धा केलेत नाही.
त्याचं तोंड जे होतं ते भरपूर मोठं होतं आणि भुऱ्या रंगाचं होतं, बिबटं होतं असलं वाटतच नव्हतं, वेगळंच कोणतरी वाघ वगैरे असलं वाटत.
वाघ वाघ असल्यासारखं. खूप भीती वाटते.
भीती वाटते ती खूप.
एक माणूस रोडनं जात होता, तो लगेच रिटर्न आला आणि त्याने बघितलं की इथं बिबट्या घुसलाय. तो पळत आम्हाला सांगायला आला, आम्ही बाहेरच उभे होतो. पळा म्हणे.
25 सेकंड तो बाहेर थांबला, लगेच मध्ये गेलं. म्हणजे असलं आम्ही इकडे बोलत होतो आणि तो तिथून त्याचा चेहरा निघाला आणि तसं आम्ही बघितलं आत, आम्ही वरडलो आणि तिकडून तो तसा त्यांची मग.
समोर माझी बहीण राहते, त्यांनी अचानक त्याला बघितलं. त्याला बघितल्यामध्ये आरडाओरडा झाल्यामुळे तो वापिस त्या मक्कामध्ये शिरला. या मक्कातनं या समोरच्या मक्कामध्ये एंट्री केली. त्यानंतर त्याला समोर इथं गाय दिसल्या.
शिर्डीतील पानमळा परिसरातील अनिल कोते यांच्या वस्तीवर 2 दिवसांपूर्वी रात्रीच्या वेळी बिबट्या फिरत असल्याचे तसेच कुत्र्याच्या मागे लागल्याचं CCTV footage समाज माध्यमांवर व्हायरल झाले होते. त्यानंतर पुन्हा आज सायंकाळी पानमळा भागात पत्रकार किरण सोनवणे यांच्या निवासस्थान परिसरात स्वप्नशिल्पनगर येथील नागरिकांना चिमुकल्या मुलींना बिबट्याचं दर्शन झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून एरवी रात्रीच्या वेळी वाहता असणारा रस्ता सायंकाळी 7 वाजेपासून सामसूम होत असल्याचं चित्र आहे. तर बिबट्याला प्रत्यक्ष जवळून पाहिल्यानं शाळकरी लहान मुलांसह पालकांमध्ये सुद्धा मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचप्रमाणे पानमळा परिसरात रात्रीच्या वेळी ठिकठिकाणी तरुणांचा घोळका शेकोट्या पेटून जागरण करत काळजी घेताना दिसून येत आहेत. परिसरातील नागरिकांनी याबाबत नगरपरिषद, वनविभाग आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांना कळविले असून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी संबंधित विभागाला सुरक्षिततेचे उपाय करण्याचे आदेश दिल्याचं समजतंय. मात्र नागरिकांनी नगर परिषद अथवा स्थानिक नेत्यांमार्फत ड्रोनद्वारे व्हिडिओ काढून सदर बिबट्या कुठे दिसतो का याचा शोध घेण्याची तसेच वन विभागाने तातडीनं पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. पानमळा परिसरातील नागरिकांनी आपल्या लहान मुलांना रात्रीच्या वेळी बाहेर जाऊ देऊ नये तसेच दिवसासुद्धा काळजी घ्यावी असं आवाहन सुज्ञ नागरिक तसेच प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे.
आता जस्ट साधारणतः 7:30, 8, 8:30, 8 वाजेची वेळ होती. त्यावेळेस बिबट्या इकडनं पाठीमागनं या मक्कातनं या समोरच्या मक्कामध्ये एंट्री केली. त्यानंतर त्याला समोर इथं गाय दिसल्या कारणाने त्यांनी परत येण्याचा प्रयत्न केला, बाहेर येण्याचा. तर समोर माझी बहीण राहते, त्यांनी अचानक त्याला बघितलं. त्याला बघितल्यामध्ये आरडाओरडा झाल्यामुळे तो वापस त्या मक्कामध्ये शिरला आणि त्या मक्कामध्ये तो फरार झाला. मग त्यानंतर सर्व माणसांनी इथं सावधगिरीने फटाके वगैरे वाजवले, दगड वगैरे फेक केली. त्यामुळे त्यानंतर आतापर्यंत अजून तर काही त्याचं म्हणजे अजून हे नाही झालेलं. आम्ही त्यांना एकच मागणी केली आहे की इथं तुम्ही येऊन स्वतः येऊन एक दक्षता घेऊन स्वतः नजर मारणे आणि आम्हाला एक सुरक्षेसाठी एक पिंजरा इथं बसून द्या, अशी त्यांनी आम्ही मागणी केलेली आहे. आता बरेचसे बघा, करोडबा नगर आहे, पानमळा एरिया आहे, इथे सर्व संस्थांमध्ये ट्रस्टीमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत. त्यांना मॉर्निंगमध्ये कोणाला 3 वाजेची ड्युटी असते, कोणाला 4 वाजेची ड्युटी असते. त्यांना माझा एकच सांगण्याचा इशारा आहे की जेव्हा पण तुम्ही बाईकवर जाता किंवा पायी जाता तर तुम्ही थोडं सतर्कतेचा इशारा ठेवा, म्हणजे हातामध्ये टॉर्च ठेवा, जर पायी जात असले काठी ठेवा, बाईकवर जात असाल तर थोडं स्पीडमध्ये जा, हॉर्नचा कंटिन्यू वापर करा. आमचं फक्त आता एकच मागणं आहे की लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकर वन विभागवाल्यांनी येऊन इथे दक्षता देऊन एक पिंजरा लावणे, आमच्या त्यांना मागणी आहे, एक पिंजरा लावून देणे, पिंजरा लावून सर्व सुरक्षित करून देणे, ही आम्हाला त्यांच्याकडे मागणी आहे आमची. नगरपालिकेच्या वतीने एकच सांगणं आहे की या दोघी एरियांमध्ये आतमध्ये कुठेही स्ट्रीट लाईट नाहीये. अजून आम्हाला थोडी स्ट्रीट लाईटची गरज आहे आणि स्ट्रीट लाईट त्यांनी लावून द्यावा हे त्यांना विनंती करतो. त्यांना एकच आवाहन करतो की अशी काही घटना घडल्यास सर्वांनी एकत्र या, एकत्र सर्वांनी सपोर्ट करा आणि सर्वात महत्वाचं आपले मुलं बाळं कसे सांभाळतील याची दक्षता घ्या.
उंचीचा आम्ही बघितलं नाही, पण तो तिकडच्या कोपऱ्यात आम्हाला दिसला तसंच. आणि त्याचं तोंड जे होतं ते भरपूर मोठं होतं आणि भुऱ्या रंगाचं होतं, बिबटं होतं असलं वाटतच नव्हतं, वेगळंच कोणतरी वाघ वगैरे असलं वाटत होतं.
वाघ वाघ असल्यासारखं.
भरपूर भीती वाटली आम्ही जेव्हा बघितलं ना तेव्हा भरपूर भीती वाटली. 25 सेकंड तो बाहेर थांबला, लगेच मध्ये गेलं. म्हणजे असलं आम्ही इकडे बोलत होतो आणि तो तिथून त्याचा चेहरा निघाला आणि तसं आम्ही बघितलं आत, आम्ही वरडलो आणि तिकडून तो तसा टर्न फिरून मक्यात गेला. हा म्हणजे गाई तिकडून आली, गाई ह्या वावरात उतरली आणि तो पण त्याच्या मागे येत होता, पण इकडे उजाड असल्यामुळे आणि आम्ही असल्यामुळे तो रिटर्न फिरायला. पिंजरा बसवला पाहिजे नाही इकडे.
खूप भीती वाटते.
भीती वाटते ती खूप.
लहान मुलं बाहेर खेळतात ना, त्याच्यामुळे जास्त भीती वाटते. आणि काहीतरी आता 8 दिवस कमीत कमी 8 एक दिवस होत आले बिबट्याचं वातावरण इकडे. आता काल इकडे दिसला स्वामीनगरमध्ये, आज स्वप्नशिल्पनगरमध्ये दिसला. तर मग याची काहीतरी दक्षता घेतली पाहिजे, काहीतरी त्यांनी हे वन विभागावाल्यांनी आलं पाहिजे.
कसं नगरपालिकेपर्यंत जात नाही, कोणी कंप्लेंट करत नाही, पण आज आम्ही प्रत्यक्ष बघितला ना तर आम्ही खूप घाबरलो. आज नेमकं 6:30 वाजता मुलगी माझी सगळ्या बायका ग्रुप मिळून दूध घ्यायला गेला आणि तिकडनं येताना त्यांच्या मागं एक बैल होता, या मक्यामध्ये बैल होता. त्या बैल इकडं आला आणि बैलाच्या मागं अचानक कुत्रे भुकायला लागले, भुकायला लागले. एक माणूस रोडनं जात होता, तो लगेच रिटर्न आला आणि त्याने बघितलं की इथं बिबट्या घुसलाय. तो पळत आम्हाला सांगायला आला. आम्ही बाहेरच उभे होतो. पळा म्हणे, घरात पळा आणि इथं बिबट्या घुसलाय म्हणे, प्रत्यक्ष मी बघितलंय म्हणे. आम्ही तसं गेट ओढला आणि तिकडंच नजर ठेवली. नजर ठेवली तर प्रत्येक कमीत कमी 20 नाही 40 का 45 फुटाच्या अंतरावरच आम्हाला तो इथं दिसला. आम्ही मोबाईल काढला, लॉक खोलत नाही तेवढ्यात ही मुलीनं बघितला. मुलीनं बघताच आहे ना आरडाओरडा करायला लागली, रडायला लागली. तिच्या आवाजानं तो लगेच मध्ये चालला गेला. नगरपालिकेकडे एवढीच मागणी करतो की त्यांनी ड्रोननी काहीतरी निरीक्षण केलं पाहिजे आणि रात्री बेरात्री एखादा राऊंड मारलं पाहिजे आणि वन विभागावाल्यांनी दक्षता घेतली पाहिजे आणि त्यांनी आलं पाहिजे, बघितलं पाहिजे इथं काय चाललंय आहे, खरं काय आणि खोटं काय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे आणि त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. इकडं पिंजरा दिला पाहिजे, ड्रोननी ते निरीक्षण केलं पाहिजे. भीतीच्या ह्याच्यात किती दिवस जगायचं आम्हाला तेच कळेना. खूप भीती वाटायला लागली आता, अक्षरशः बोलता येईना. आत्ताच आम्हाला ती दिसलेले एक दीड एक तास झाला असं, दीड का 2 तास झालंय वाटतं बघितलंय. त्याच्यामुळे आम्हाला खूप भीती वाटायला, बोलायला बोलायला सुद्धा येईना. मुलं माझे खूप घाबरले, रडायला लागले, अक्षरशः जेवण सुद्धा केलेत नाही. शेकोटी केलेली आहे ते हिंमत देण्याकरता, बघण्याकरता की नेमकं कुठे आहे, काय आहे, नक्की येतोय कुठं बाहेर निघतोय. मुलं घाबरायला लागले, नको कोणाच्या घरात जाऊन बसायला, कसं गेट उघडं असतो, कोणाचं जिना उघडा असतो, आतमध्ये नको शिरायला, त्या भीतीने सगळे लोक शेकोटी करून बाहेर बसलेले आहेत आणि निरीक्षण करतायत. पण हे माणसांनी किती दिवस केलं पाहिजे, हे ते नगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे, इथल्या स्थानिक नेत्यांनी ते लक्ष दिलं पाहिजे, आले पाहिजे, इथपर्यंत तरी पोहोचले पाहिजे, एवढंच आमची मागणी आहे. आणि इथं आमचं स्वप्नशिल्प नगर, स्वप्नशिल्प नगरमध्ये, स्वप्नशिल्प नगर, पानमळा रोड.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.